सध्या मी राहाता शहरात जे छत्रपती कॉम्प्लेक्स आहे त्या कॉम्प्लेक्सच्या समोर जे गार्डन बनवलं गेलं आहे राहाता नगरपालिकेमार्फत, त्या गार्डनमध्ये मी आहेत. या राहाता नगर परिषदेचे गार्डन आहे त्या गार्डनमधून अनेक तक्रारी या ठिकाणी आम्हाला आल्या होत्या की या ठिकाणचे जे पाळणे जे आहेत ते व्यवस्थित नाही आहे. त्या ठिकाणी जे मुलं या ठिकाणी खेळतात त्यांचा अपघात कायम या ठिकाणी घडत असतो, कोणाचा पाय तुटला जातो तर कोणी पडलं जातं, अशा अनेक तक्रारी या ठिकाणी या गार्डनमध्ये होतात. मात्र काही दिवसापूर्वीच या ठिकाणी एक अशी घटना घडली होती की एक लहानसा मुलगा होता, त्याचा पाय मी या पाळण्यावरती जो बसलो आहे त्या पाळण्यावरती तो बसलेला होता, उभा होता, त्याचा पाय या ठिकाणी अडकला आणि तो त्या ठिकाणी खाली पडला आणि त्याच्या पायामध्ये अक्षरशः रॉड टाकण्यात आला. म्हणजे अशी गंभीर घटना या ठिकाणी या गार्डनमध्ये घडली, या पाळण्यावरती घडली. आपण जर या पाळण्यावर जर बघितलं आपण तर एक वर्षापूर्वी हे पाळणे या गार्डनमध्ये बसवले गेले होते आणि याची परिस्थिती जर बघितली आपण तर याची परिस्थिती बघा, आता हा पाळणा इथून तुटून गेला डायरेक्ट. म्हणजे आणि त्यांनी सांगितलं मला, या लहान मुलांनी सांगितलं की याच्यामध्ये त्याचा मुलाचा पाय अडकला गेला होता आणि तो याचा पाय अडकल्यानंतर तो खाली पडला. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये जर हे पाळणे या ठिकाणी बसवले गेले आहेत आणि हे धोकादायक पाळणे या ठिकाणी असल्याचं या ठिकाणी नागरिकांनी सांगितलं आहे. आपण या पूर्ण जी गार्डन आहे या गार्डनची जर परिस्थिती बघितली तर या गार्डनमध्ये कुठल्याही प्रकारची स्वच्छता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत नाही. म्हणजे जिथं तिथं बघितलं तर आपण घाणच असणार आहे आणि दारूच्या बाटल्या देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे एक गार्डन आहे ते नेमकं दारूचा अड्डा बनला आहे. म्हणजे आणि अशा परिस्थितीमध्ये गार्डन या ठिकाणी चालू होतं. म्हणजे राहाता नगर परिषदेचे जे कर्मचारी आहेत, मुख्याधिकारी आहेत, यांचं कुठल्याही प्रकारचं लक्ष या ठिकाणी या गार्डनमध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळत नाही. जर त्यांचं लक्ष या ठिकाणी या गार्डनमध्ये असतं तर आपल्याला या ठिकाणी ठिकठिकाणी कचरा आहे, दारूच्या बाटल्या आहेत, जे काही वेपर्स असतात त्या दारूसाठी लागणारे त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आणि अशा परिस्थितीमध्ये लहान लहान मुलं या ठिकाणी घडतात. उद्या जर काही ठिकाणी विचित्र घटना घडली, एखादा मुलगा या ठिकाणून गेला, म्हणजे अशा घटना देखील घडल्या आहेत की मुलं हरवले जातात, मुलं गायब झाले जातात आणि अशा पद्धतीने घटना या ठिकाणी झाली. अनेक जे क्राईम सिटी या ठिकाणी वाढलेले आहेत आणि मर्डर देखील होताना आपल्या बघायला मिळतं. जर अशा परिस्थितीमध्ये जर या गार्डनमध्ये सुरक्षित नसेल, आता नगरपालिकेचं लक्ष नसेल आणि एक सिक्युरिटी या ठिकाणी देऊ शकत नाही, अशा परिस्थितीमध्ये गार्डन कसं चालवणार आहे? या जे राहतेकर आहेत, लहान मुलं या ठिकाणी खेळायला येतात, मी अनेक वेळा या ठिकाणी महिलांना देखील येताना बघितलंय. म्हणजे कुठे या सगळ्या गोष्टींची सुरक्षितता आहे कुठेच आपल्याला बघायला मिळत नाही. एक गार्डन, या गार्डनमध्ये एक सुरक्षा रक्षक असणं गरजेचं आहे. माझ्या सोबत काही नागरिक या ठिकाणी बघायला मिळतात. काय सांगाल, हे जे गार्डन आहे या गार्डनमध्ये कुठली सुरक्षता आहे, लहान मुलं या ठिकाणी आपल्याला बघायला
ह्या जो उंच झोका आहे, ह्या उंच झोक्यावरून आतापर्यंत 10 मुलांचे पाय तुटलेले आहे. मी इथला शेजारी नागरिक आहे या गार्डन शेजारचा. माझी हात जोडून विनंती आहे, हा झोका अत्यंत लवकरात लवकर काढून घ्या. ही माझी अत्यंत तुम्हाला कळकळीची विनंती आहे. याच्यासारखे लहान मुले येतात, मी त्यांना म्हणतो भाऊ खेळू नका, यांना राग येतो माझा बोलण्याचा.
राग नाही आला.
हा, अच्छा.
तर हे नासमज आहे, यांना धोका लक्षात येत नाही. तर ते अत्यंत पहिल्यांदा काढून घ्या. या घसरगुंडीचा शेप पहा तुम्ही, हा शेप, तो शेप घसरगुंडीचा शेप आहे का तो पहा. त्या घसरगुंडीवरून खाली आल्यानंतर मुलाच्या लहान लहान मुलाच्या पाठीत पहिल्यांदा खूप जोराचा फटका बसतो, त्याच्यावरून सुद्धा पाठीला खूप जणांना जखमा झालेल्या आहे. तुम्ही तुमच्या नजरेने पहा, तो शेप घसरगुंडीचा शेप नाहीये.
आणि अनेक ठिकाणी या घटना घडल्या आहेत, मुलांचा अपघात झाले, कुणी नगरपालिकेचा कर्मचारी, मुख्याधिकारी कुणी बघायला आलं का या ठिकाणी?
कोणीच पाहायला आलेलं नाही, कोणीच पाहायला मीच होतो त्या वयात सुद्धा,
एवढी घटना 4 दिवसापूर्वी एक घटना घडली होती या ठिकाणी, त्यावेळेस पण कुणी आलंच नाही बघायला.
कोणीच आलं नाही, कोणी आलेलं नाहीये. ह्या वयाचे मुलं असतात, यांना समज नाही, यांना मी दापलं, यांना राग येतो, त्यांचं स्वाभाविक आहे.
नाही, लहान मुलं ते खेळणारच आहे मात्र.
हा, ते स्वाभाविक आहे.
हा.
हे चुकीचे आहे. याला इंजिनिअरिंगचा कुठल्याही प्रकारचा बेस नाहीये. हे सगळं स्ट्रक्चर चुकीचे आहे. हे तुम्ही दुसऱ्या गार्डन मधले घसरगुंडी पहा, चांगले आहे. हे लोखंडाचं नसतं, त्याला थोडं थोडं ठिकाणी प्लॅस्टिकचं फायबर मटेरियल दिलेलं असतं बसायच्या ठिकाणी, पाठीच्या ठिकाणी हात ठेवतो आपण तिथं. हे याला कुठेही प्लॅस्टिक नाही, घिसाड्याने बनवल्या टाईप मटेरियल, घिसाड्याने बनवलेले, याला इंजिनिअरिंगचा बेस नाही.
अच्छा, निश्चित निश्चित आपण जर बघितलं या ठिकाणी नागरिक देखील या ठिकाणी तक्रार करताय की हे जे या ठिकाणी जे पाळणे या ठिकाणी बसवण्यात आले आहेत, घसरगुंडी या ठिकाणी बसवण्यात आले आहेत, हे पूर्ण निकृष्ट दर्जाचे आहे आणि कोणत्याही कामाच्या वस्तू नाही आहेत हे. या असं देखील या नागरिकाकडून सांगण्यात येतं. म्हणजे अनेक वेळा अपघात घडले आहेत, एक अपघात या ठिकाणी घडला 4 दिवसापूर्वी, तरी देखील राहाता नगर परिषदचा कोणताही कर्मचारी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत नाही. मुख्याधिकारी देखील यांनी कोणतीही दखल घेतलेली नाही. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये जर हे गार्डन या ठिकाणी चालवलं जात असेल तर या मुख्याधिकारी हे नेमकं करतात काय? या ठिकाणी फक्त 4 भिंतीमध्ये बसून आपण गाव चालवू शकत नाही असं या ठिकाणी नागरिकांकडून सांगण्यात येतं. जर तुम्हाला गावाचा विकास करायचा असेल तर नागरिकांना या ठिकाणी चांगले साहित्य द्यायचं असेल, सुविधा द्यायचं असेल तर तुम्हाला गावामध्ये यावं लागेल, ग्राउंडवर येऊन उतरावं लागेल, तरच बघावं लागेल. आणि जर या ठिकाणी जर प्रत्येक साहित्य बघा तुम्ही, असं एकही साहित्य नाही की जे तुटलेलं नाहीये आणि ज्यावरती या लहान लहान मुलं खेळू शकतात. म्हणजे निश्चितच ही जी घटना आहे ही 100% होऊ शकते. याच पलीकडे जर बघितलं आपण तर येत्या काही 2-3 महिन्यानंतर आहे ना राहाता नगर परिषदचं इलेक्शन लागणार आहेत. या इलेक्शनच्या आधारावरती अनेक आजी माजी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले नगरसेवक, नगराध्यक्ष हे तयार होतात आपल्याला बघण्यात. मात्र या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस घडत असतात त्यावेळेस कोणताही नेता, राजकीय पुढारी असेल, कुणी असेल, या कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देताना आपल्याला बघत नाही. म्हणजे आता काळात जर इलेक्शन होणार असेल तर नागरिकांनी यांना कोणत्या बेसवरती निवडून द्यायचं आपण असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला. आपण जर दुसरी बाजू या गार्डनची जर बघितली तर लाखो रुपये खर्च करून हा LED screen या ठिकाणी राहाता नगर परिषद मार्फत बसवण्यात आला होता. मात्र काही महिने चालू होताच त्यानंतर तो बंद पडलेला आहे आणि त्याच्यावरती आजपर्यंत आज एकही जाहिरात या ठिकाणी लागलेली नाहीये. अशी परिस्थिती या गार्डनच्या, म्हणजे नागरिकांचा जो पैसा आहे, शासनाचा जो पैसा आहे या ठिकाणी तो वाया जात असल्याचं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत. तुमचा मुलगा होता का तुम्ही स्वतः
यांनी उचललं, हे पेशंट
नाही, मी नेलं गाडीत नेलं तर
बघितलं होतं ते?
हे घेऊन गेले
तुम्ही
मीच गेलो दवाखान्यात.
पीएमटी ला.
काय नेमकं ती घटना घडली होती, कशामुळे झालं होतं?
गाडी म्हणजे पाळण्यात आहे का पाय गुतला होता डायरेक्ट डायरेक्ट मोडा तो पुरा मांडीपासून, ही मांडी का काहीच नाही राहिली.
हा म्हणजे या पाळण्यामध्ये अडकला होता तो, त्याच्यामुळे तो पडला.
पाळण्यामध्ये अडकला होता. हा.
आणि म्हणजे या पाळण्यामध्ये तो बसलेला होता आणि याच पाळण्यामध्ये मी तिथूनच सुरुवात केली होती की हा जो पाळणा आहे हा अतिशय भंगार पाळणा आहे असं नागरिकांकडून सांगण्यात येते. यामुळेच अनेक अपघात या ठिकाणी घडतायत, मुलांचे पाय या ठिकाणी तुटले जात आहेत. आणि त्याचबरोबर LED screen आणि या गार्डनची पूर्ण जर स्वच्छता बघितली तर या ठिकाणी झाडं पडलेले आहेत. म्हणजे राहाता नगर परिषदेचे कर्मचारी मुख्याधिकारी करतात काय हे आपल्याला या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला बघायला मिळत आहेत. अशी स्वच्छता या गार्डन मध्ये आहेत. म्हणजे नागरिक या ठिकाणी गार्डन मध्ये फिरायला येतात, हे यांचं लक्ष आहे की नाही ते मला माहित नाही, कारण की जर त्यांचं लक्ष असतं तर नागरिकांना सुख सुविधा चांगल्या दिल्या असतात, असा कचरा या ठिकाणी बघायला मिळत नसता. आपण जर बघितलं या ठिकाणी, हे बघा या ठिकाणी दारूच्या बाटल्या या ठिकाणी पडल्या आहेत. म्हणजे हे गार्डन नाहीये, एक दारूचा अड्डा या ठिकाणी आपल्याला असल्याचं बघायला मिळत आहे. आणि या दारूच्या अड्ड्यामध्ये या ठिकाणी लहान लहान मुलं खेळत असतात, महिला पण या ठिकाणी येत असतात. मग राहाता नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत, प्रशासक आहेत, हे नेमकं करतात काय? नागरिकांची या ठिकाणी मागणी आहे की तुम्ही हे गार्डन व्यवस्थित करा, या ठिकाणी सुशोभीकरण करा. त्याचबरोबर जो LED screen या ठिकाणी लाखो रुपये खर्च करून तुम्ही जो आणलेला आहे तो व्यवस्थित करा, त्याचा तो चालू करा, जेणेकरून जे राहत्यामध्ये जे बॅनर लावलेले आहेत ते बॅनर बंदी होईल आणि LED स्क्रीनचा जो चालू केल्यानंतर तो तुमचा फायदा या ठिकाणी होणार आहे, नगर परिषदेला पैसे मिळणार आहेत. आणि नक्कीच जर आपण जर बघितलं तर त्यांचा या ठिकाणच्या नागरिकांचं असं म्हणणं आहे, ही जी घसरगुंडी आहे या घसरगुंडी ही चुकीची आहे, म्हणजे बसवायचं म्हणून बसवलं आहे त्यांनी आणि काही फायदा नसल्याच आपल्याला या ठिकाणी या घसरगुंडी बघतोय. म्हणजे या ठिकाणी जर एखादा मुलगा यावरून आला तर सरळ या ठिकाणी खाली होतो आणि याचा शेप जो आहे आणि या ठिकाणी बघू शकता आपण काय हा जो अँगल आहे हा त्यांना लागत असेल, म्हणजे याची पण सुरक्षितता त्या ठिकाणी घेतली नसल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. अशा परिस्थितीमध्ये राहाता नगरपालिकेचा विकास आहे हा चालवला जात आहे. कोणताही राजकीय नेता या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यायला तयार नाही आणि प्रशासक तर नाहीच नाही, पण गावामध्ये जे काही राजकीय पुढारी आहेत स्वतःला पुढारी म्हणून समजले जातात, त्यांचं देखील या सगळ्या गोष्टीकडे लक्ष नसलं तर आपल्याला मिळत आहे. नागरिकांनो, मी देखील तुम्हाला या गोष्टीमध्ये आवाहन करतो की आता काही महिन्यामध्येच राहाता नगर परिषदचं इलेक्शन आहे, त्यावरती तुम्ही देखील या सगळ्या गोष्टीचा जाब विचारा, तर तुम्हाला या राहाता शहरामध्ये सुख सुविधा मिळतात का? अनेक प्रश्न आहेत राहाता शहरामध्ये, पाण्याचा देखील प्रश्न या ठिकाणी राहाता शहरामध्ये उद्भवला जायला आहे. म्हणजे या अनेक प्रश्न आपण जर काढले तर नागरिकांना या राहाता शहरामध्ये कुठल्याही प्रकारची चांगली सुविधा या ठिकाणी बघायला मिळत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये हे राहाता शहर या राहाताचा गाडा हाकलला जात असल्याचं आपल्याला बघायला मिळत. तरी मी जे काही नागरिक आहेत त्यांनी देखील सांगितलं आहे की तुम्ही याकडे लक्ष द्या, हे जे पाळणे आहेत, हे जे या ठिकाणी साहित्य बसवले आहेत त्याची दुरुस्ती करा आणि या ठिकाणी एक सिक्युरिटी देणं खूप गरजेचं आहे. News17 साठी अजय जाधव, राहाता.